योग योग योगेश्वराय भूत भूत भूतेश्वराय काल काल कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शंभो शंभो महादेवाय शंभो शंभो महादेवाय. देवा माझी इच्छा पूर्ण करा. जर देव आपल्याजवळ आहे, आपल्याजवळ अस्तित्वात देव आहे, आपण देवाजवळ आहे, जर आपण देवाकडं मागणी केली तर आपली इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. मग देव आपल्याजवळ आलेला आहे, आपण देवाजवळ गेलेलो आहे. हा जो वेळ आहे, ही जी वेळ आहे की देव ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जे मागील ते प्राप्त होतं. मग आता ज्याला कळतंय की देव आलेला आहे, मग तो आपली इच्छा देवाजवळ मागणी करतो, मग देव ती पूर्ण करतो. पण काय बघा, याच्यामध्ये एक महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी देव येतो आपल्याजवळ त्यावेळी सर्व इच्छा विसरलेल्या असतात. कारण काय, तर देवतेचं सानिध्य आल्हाददायक, आनंदित आणि सर्व काही तृप्त करणार असतं. देव जवळ आल्यानंतर आपल्या सर्व इच्छा संपलेल्या असतात, त्यामुळं देवाकडं मागणं होत नाही. मग देवाकडं मागणं करायचं म्हणजे काय, ती इच्छा जी आपली आहे त्याचं रिपीट केलं पाहिजे, म्हणजे पाठांतर केलं पाहिजे, म्हणजे आपल्या स्मृतीत पाहिजे. मग जी गोष्ट आपल्या स्मृतीत असते ती देवाजवळ आठवते, म्हणजे देव आल्यावर आठवते. मग बघा, देव माणसं देवाला जातात, गणपतीच्या पुढे जातात, नवस करतात, अनेक मोठ्या मंदिरात जातात, नवस करतात. पण त्यांना काय असतं वाटतं की देवाजवळ आपण आलेलो आहे. देव आपल्याकडे आलाय का? नाही. पण ज्यांना कळतं की देव आपल्याकडे आलेला आहे, ती समजा सिद्ध माणसं असतात, देवऋषी माणसं असतात, किंवा ज्यांना देव कळला आहे ती असतात. पण ज्यांना कळलेलंच नाही मग ती देवळामध्ये जातात, गणपतीजवळ जातात आणि देवा माझी ही इच्छा पूर्ण कर, आणि मग तिथून विसरतात इच्छा ती. परंतु काय झालेला असतो, ती इच्छा देवानं ऐकलेली असते. म्हणजे आपल्यामध्ये एक देव आहे, आपल्याकडे एक कारण देह म्हणजे तिसरा देह आहे, कारण देह, त्याला देवदेह म्हणतात. आणि तो देवदेह देवाजवळ आपण गेलो, आपली श्रद्धा असेल, भक्ती असेल, भाव असेल, अनन्य भक्ती असेल, आपण ज्यावेळी देवळात गेलो की आपण डायरेक्ट त्या शरीरामध्ये प्रवेश करतो.
तिसऱ्या देहामध्ये आपण प्रवेश केला की आपण देवाजवळ देव झालेला असतो. आलं लक्षात? देवाजवळ मग ती आपली इच्छा तो देव आपल्यातला देव ऐकतो आणि मग आपण देवाजवळ परत आलं की आपलं शरीर परत आपण आपल्या देहामध्येच म्हणजे स्थूल देहामध्ये आलेला असतो. पण तो कारण देह ऐकलेलं असतं की ही इच्छा आहे, मग ती पूर्ण करण्याच्या मार्गाला तो लागतो. आणि मग एक वर्षाच्या आत किंवा सहा महिन्याच्या आत किंवा एक महिन्याच्या आत ती इच्छा पूर्ण झालेली असते. मग आपण तो देवाला नवस फेडतो. मग देवा माझी इच्छा पूर्ण करा असे मी देवाजवळ पहिलं काय मागितलं असेल तर देवा माझ्यावर कर्ज आहे. मला देव कळला त्यावेळी देव जवळ आल्यानंतर देवाला म्हटलं माझ्यावर कर्ज आहे, ते मी फेडलं की सुखी होईन. आणि मग माझं कर्ज फिटून गेलं, मी सुखी झालो का बघतोय तर बिलकुल सुखी झालेलं नाही. <laughs> मला वाटलं की आपल्याकडं सोनं चांदी नाही, सोनं चांदी आलं की आपण सुखी हो. मग देवाला मी परत देव आल्यानंतर देवाजवळ गेल्यानंतर देवा म्हणलं मला सोनं चांदी दे. देवानं सोनं दिलं, चांदी दिली. परत म्हणलं सुखी झालोय का बघतोय तर सुखी झालेलो नाही. देवाला म्हणलं मला मुंबईमध्ये एक फ्लॅट दे, मी सुखी होईन. मुंबईमध्ये फ्लॅट दिला देवानं, परत सुख झालं बघतोय सुखी झालो का नाही. देवा म्हणलं माझ्या माणसं पाया पडायला आली पाहिजेत, माझं ऐकलं पाहिजे. देवानं माणसंसुद्धा यायला सुरुवात केली. परत बघितलं सुखी झालो का नाही. देवाला म्हणलं मला मुलं बाळं दे, मुलं बाळं दिली, परत सुखी झालो का नाही. मुलांची लग्न होऊ दे, मुलांची लग्न झाली सुखी, मुलांना मुलं होऊ दे, सुखी झालो का नाही. मग देवाजवळ मी एक दिवस मागणं मागितलं, देवा मला काही न मिळता सुखी कर. मयी चानन्य योगेन मयी. देव म्हणला अनन्य शरण मला आलं की माझ्यामध्ये तू विलीन झालास की तू सुखी झालास, मी जसा सुखी आहे. मग देव आपल्याजवळ सतत ठेवायचा म्हणजे सुखी राहायचं. म्हणजे काय व्हायचं, शरणागत दिनार्थ परित्राणाय पारायणे सर्वश्चात हरे देवी नारायणी नमस्ते. आपण देवाला पूर्णपणे देव जे करतोय, देव जो का करता करविता तो जो आहे त्याच्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे जो तो जसा करतोय तसं होऊ दिलं आणि तसं होत राहील तर त्यावेळी आपण सुखी झालो. म्हणजे देवाच्या इच्छेनं वागायचं. देवानं अन्न दिलं खायला खायचं, देवाने उपाशी ठेवलं उपाशी राहायचं. देवा तुझी इच्छा माझी इच्छा नाही. त्यावेळी तो भक्तीमध्ये देवाच्या सानिध्यामध्ये सुखी होतो. अशा अनेक इच्छा देवाकडे मग देवाला म्हणलं मला बुलोरो गाडी पाहिजे. देवानं बुलोरो गाडी दिली तेरा लाखाची.
तरी म्हणलं सुखी नाही, सगळं घेऊन सुद्धा सुखी नाही, तर देवाचं सानिध्य, देवाचं अस्तित्व आपण मानलं म्हणजे देव आपल्याजवळ हृदयामध्ये राहिला की आपण सुखी झालो. म्हणजे काय असतं की देव आपल्याजवळ कायमस्वरूपी अस्तित्वात पाहिजे, आपल्याजवळ देव पाहिजे, त्यावेळी आपण सुखी होऊ. नाही तर बसल्या जाग्यावर सुखी होता येत नाही. म्हणून कमीत कमी एका जागेवर बसाय तरी शिकलं पाहिजे, मग तो सुखी होईल. म्हणून देवा इच्छा माझी पूर्ण करा. आपल्याला थोडक्यात समजायला पाहिजे की देव कशी इच्छा प पुरी करतोय, मी थोडक्यात सांगितलेलं आहे. परंतु देव हा निश्चित इच्छा पूर्ण करतो. आपण जर देव होतो किंवा देवाजवळ पोचतो आणि देव आपल्याजवळ येतो कसा, हे तर मी आजच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. देव आपल्याजवळ निश्चित येतो, तेवढी आपली भक्ती झाली, तेवढं आपलं देवावर श्रद्धा झाली, तेवढं आपलं देवावर प्रेम झालं की देवाचं नाव घेताच देव आपल्याजवळ धावत येतो. भक्त जसा देवाजवळ धावत जातो पंढरीच्या वारीला, देवळाच्या देवळाकडं घंटी वाजली की पळतो, तसा देवसुद्धा आपल्याकडं धावत येतो. कारण भक्ताची आर्त हाक देवाला सुद्धा तिथं एका जागेवर बसू देत नाही. म्हणजे हृदयातनं देवाला हाक मारली की देव येतो, निश्चित येतो, तो आनंद देतो, चैतन्य देतो, समाधान देतो. आणि देवानं जवळ आलेलं जे समाधान असतं ते सर्व इच्छा पूर्ण होऊन सुद्धा समाधान होत नाही, ते देव समाधान देतो. तो आनंदाचा कंद आहे, सदानंद आहे, मुक्तानंद आहे, चिदानंद आहे, आत्मानंद आहे, गोकुलानंद आहे, दिव्यानंद आहे. बघा, एकदम सोप्या गोष्टीत मी आनंद सांगतो. बघा, एक पाण्याचा डोहा आहे, म्हणजे त्याच्यात सगळं काय पाणी आहे. मग आपण त्या पाण्यात उडी घेतली की चारी बाजूनं आपल्याला पाणीच पाणी आहे ना, काय पाण्याची कमी आहे का? नाही, चारी बाजूनं पाणी आहे. मग आता हे एक विश्व आहे, हे हवेनं भरलेलं आहे किंवा वातावरणानं भरलेलं आहे, त्याच्यामध्ये पृथ्वी आहे, चंद्र आहे, आकाश आहे, हे संपूर्ण निराकार तत्व आहे आणि त्या तत्वामध्ये आपण आहे. मग हा अखंड परमेश्वर आहे. मग अखंड परमेश्वर की त्याला आकाश तत्व म्हणलं, त्याच्यामध्ये आपण आहे, म्हणजे त्याला परमेश्वर मानलं, सूर्याला परमेश्वर मानलं, कुठल्याही गोष्टीला परमेश्वर आपण मानलं की तो आपल्याला अस्तित्व झालं. मग आपण हळूहळू किंवा आपोआप त्या देवाच्या सानिध्यामध्ये आहे. मग त्या देवाच्या सानिध्यामध्ये आहे तसं एक देव काय आहे? आनंद आहे. बघा, आनंद <laughs> आनंद आनंद, जसा आपण आनंद, मग समजा आनंदाला एक विश्व समजलं, हे विश्व एक आनंद आहे किंवा विश्व एक आनंद हा एक पाण्याचा डोहा आहे. आणि त्या आनंदाच्या डोहामध्ये पण उडी मारली की काय होतं, शरीर पागळून जातं, हड्डी मांस सगळं पागळल्यावर काय होतं, जसे पाण्यामध्ये आपण साखर टाकली की काय होतं, साखर विरघळते पाण्यामध्ये, हळूहळू विरघळली की साखर पाणी होते, पण पण साखर काय होते, गोड होतं पाणी.
तसं एक आनंदाचा तलाव आहे, तसं आपलं शरीर त्या डोहामध्ये, आनंदाच्या तलावामध्ये आपण झोकून दिलं. झोकून दिल्यानंतर काय होतं की सगळ्या शरीरामध्ये, नाका, डोळ्यात, तोंडात, <laughs> हृदयामध्ये आनंद जातो आणि संपूर्ण शरीर पिघळून फक्त आनंद उरतो. आणि तो आनंद असा असतो की काहीच नसले तरी फक्त आनंदाचा कंद निर्माण होतो. म्हणजे तो आनंद असा आनंद आहे की तो विश्वामध्ये सर्वात थोर आहे. तोच परमानंद आहे, तोच दिव्यानंद आहे, तोच ब्रह्मानंद आहे. त्यालाच आनंद कंद म्हणतात. आणि त्या आनंदामध्ये आपण विरघळलो की आपल्याकडे काहीच राहत नाही, न शरीर राहत नाही, न मन राहत नाही, न काय राहत नाही. मग तो आनंदामध्ये आपण विरघळलो की मग काय होतो? दिव्यानंद होतो, सदानंद होतो, मुक्तानंद होतो, चिदानंद होतो. आणि तो आनंद कोणत्याही सर्व इच्छा पूर्ण होण्यापेक्षा तो आनंद सर्वात श्रेष्ठ आहे. आणि त्या आनंदामध्ये जो डुबकी मारायला शिकला, पवायला शिकला, आनंदामध्ये डुलायला शिकला, नाचायला शिकला की त्या आनंदाशिवाय त्याला काही सुचत नाही. मग त्याच्याजवळ जो येईल त्याला आनंद होतो आणि त्याच्याजवळ जो येऊन जे काय मागेल ते पूर्ण होतं. म्हणजे तो स्वतः देव होतो, तो आनंदी होतो, तो परमानंदी होतो, तो सुखी होतो आणि समाधानी होतो. असा देवाचा आनंद, दिव्यानंद, देवानंद, सदानंद, मुक्तानंद, चिदानंद, अन देवी भक्तजनदाम दत्तानंदन दोय अंबिके असा आनंद, अशा सर्व इच्छा तुमच्या पूर्ण व्हाव्या असा देवाजवळ मी आशीर्वाद मागतो की जे व्हिडिओ कोणी ऐकल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या, त्याला आनंद प्राप्त व्हावा, त्याला सुख प्राप्त व्हावं, त्याला समाधान प्राप्त व्हावं, त्याला चैतन्य प्राप्त व्हावं आणि त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. जशा माझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण झाल्या आणि मी सुखी झालो, तशा सर्वांच्या सुद्धा सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या आणि सुखी व्हावं असं देवाजवळ मी मागणं मागतो. ओम नमः शिवाय.